ते लावायचे तुम्हाला. हा, ए बाकीचे तू का थांबलास इकडे? चला इकडे व्हा बरं, इकडे चला, बाजूला बाजूला. ए तुम्ही, ए बाळांनो, काय झालं? हा, नाही नाही नाही, मी सांगतो, कुठलंही गाणं लावा, ठीक आहे? चला, झालं, प्रत्येकाला दिले का रे सुनील? Very good. आता मोजून घ्या पहिले, 30 पीस आहेत की नाही, सगळ्यांनी मोजून घ्या. सुनील, स्टॉप वॉच काढ बरं पटकन.
फुगा फोडायचा आहे का ते?
आहेत ताई?
साडी भेटते का याच्यात?
ताई आहेत का हो? एक नंबर ताई आहेत? 30 30 आहेत. तुम्ही सांगा ताई, आहेत का तुमचे? आहेत ना? Very good. ही मुलं चालणार आहेत तुम्हाला म्हणजे खेळण्यासाठी म्हणून. हा, नाही त्यांचे आईबाप कसे सोडतील त्यांना? हा तुमचाच मुलगा आहे का? नाही का? बरं. चला.
चला चला, गली चला गली.
काय करायचं सांगतो तुम्हाला मी. 1 2 3 म्हटल्यानंतर तुम्हाला 20 सेकंदांची वेळ असेल. 20 सेकंदांमध्ये तुम्ही जेवढे चिमटे त्यांच्या केसांना लावाल तेवढे तुम्हाला जास्त गुण मिळतील. तुम्हाला पाचही जणींना बक्षीस मिळालेलं आहे, पण तुमच्यापैकी दोघी जणीच फक्त पुढच्या राऊंडमध्ये जातील ज्या पैठणीसाठी खेळतील. बाकी तिघी जणींना आपण निरोप देऊ, पण त्यांना बक्षीस मिळणार आहे. आलं लक्षात? ताई, लक्ष आहे ना तुमचं इकडे? अहो, त्याचे तर उलट सगळ्यांपेक्षा जास्त केस आहेत. बघा ना, हे काय भरपूर केस आहेत. तुम्हाला चिमटा तर लावायचा फक्त इकडे. तुमची इच्छा असेल तर आपण माल बदलू प्रोडक्ट. हा, हे काय मस्त प्रोडक्ट आले बाजारात. ये इकडे पुढे. सोनेरी केसांच्या राजपुतांना रिजेक्ट करण्यात आलेला आहे. येऊ द्या त्याला. थांब, चल. हा, बरोबर आहे. बेटा, बेटा, तू इकडे ये. हा, तुझं नाव काय? मितेश. कुठलं गाव तुझं? वडील आलेले तुझे पप्पा आले?
तो उसको इधर ये करो ना.
कुठे आहेत? मितेश, क्या बात है दादा, छान आहे मुलगा एकदम. हा. जाऊ द्या आता, तुमच्यावर रागच ठेवणार आहे तो. तुम्ही लय त्याला बाहेर काढलाय. चला, असो, गमतीचा भाग सोडा. तुम्हाला केस पुरेसे आहेत ना? हा हा, लावून ठेवायची तिथेच. मी स्टॉप म्हटल्यानंतर तुम्ही अजिबात पिनला कुठलाही हात लावायचा नाही ना त्याला हात लावायचा. ठीक आहे? चला, लावून ठेवायचं फक्त. आता धावायचं ना अजिबात. आता काय ते जागेवर उभं राहू. ओके.
मी 1 2 3 म्हणतो आणि मग लगेच तुमची वेळ सुरू होईल. 1 2 3. 20 सेकंदात जेवढे चिमटे तुम्ही लावाल, एका वेळेला एक चिमटा लावायचा, एका वेळेला 2 चिमटे नाही. थांबा थांबा, ठेवा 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 ठेवा, थांबा म्हणालो. चल, काय सुंदर दिसतायत ना पोरं, देखणी गोरी पान. ये इकडे, तुझ्यासाठी पण लय अट्टाहास केला होता माऊलीने. कसला चिकना दिसतोय बघा, वाजवा टाळ्या याच्यासाठी. तुझ्यासाठी पण लय अट्टाहास केला होता ना. ये इकडे, ठेव इकडे, ये पुढे. धरा एकमेकांचे कान धरून उभे राहा, कान धरून उभे राहा एकमेकांचे. हा, इकडे बिचारा शांतपणे बसलाय. ये इकडे, ठेव खाली. तुझा काम झाला, जन सत्यनारायणाचा प्रसाद देतो तुला आता. इथे उभा राहा असा. धर याचे कान. इकडे इकडे धर. हा, तू ये इकडे. याला तर मुंडावळ्याच आल्यात डायरेक्ट. मुंडावळ्या घेऊनच आलाय. तरी इथे उभा राहा. धर कान दोघांचे. आता नको, सोडा सगळ्यांनी कान. गमतीचा भाग होता. जाऊन परत जागेवर बसा, खुर्चीत बसा, जिथून उठला तिथंच बसा.